नमस्कार, पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. काल आपलं इकडचं काम संपलेलं आहे. काल Goa चॅप्टर लॉन्च झालेला आहे. दाखवू शकलो नाही मी ते, कारण सगळं ऑफिशियल म्हणजे मी व्यस्त होतो. सो चला आज परत गोव्यावरून पुण्याला जायचं आहे. करूया ब्रेकफास्ट पहिला आणि मग अ, सगळा प्रवास करूया. punyacha suhas आणि प्रवास हे अतूट नातं आहे, ते आज पुन्हा एकदा प्रूव्ह होईल. So let's move to. So आम्ही सगळ्यांनी ब्रेकफास्ट ऑर्डर केलेला आहे. इडली, त्यानंतर अं, बरंच काही मागवलं आहे. स्वीट हे आम्ही सगळ्यांनी कॉमन एक्स्ट्रा मागवलेलं आहे. हा आहे बेल्जियम वॅफल, त्यानंतर पॅनकेकसुद्धा मागवले आहेत. सो शेवट गोड करू आपण म्हणतो. इथून निघताना आम्ही शेवट गोड केलेला आहे. आता या रूमला, या मिनिमलिस्ट हॉटेलला बाय बाय म्हणायची वेळ आलेली आहे आणि आता गोव्यावरून पुण्याला जाण्याची वेळ आलेली आहे. सो लिफ्ट आपल्याला खाली घेऊन निघालेली आहे. चेकआउट करूया आणि जाऊया. एअरपोर्टला जायला गाडी आलेली आहे आणि आपण आता निघालो आहोत Goa airport ला. सो चला एअरपोर्टला निघूया. हे हॉटेलला बाय बाय म्हणायची वेळ आलेली आहे आणि एअरपोर्टला जाण्याची सुद्धा वेळ आलेली आहे. सो आज गोव्यावरून पुन्हा पुण्याला आपण निघत आहोत. So let's move to Pune air. बसलेलो आहे, निघालेलो आहे एअरपोर्टला. सक्सेसफुल Goa चॅप्टर लॉन्च करून काल जे देवदर्शन झालं त्याच्यामुळे आज काल अतिशय छान चॅप्टर लॉन्च झाला. सर, कसं काय झालं chapter launch?
Excellent.
Yes madam.
Go गो Goa गोव्याला साजेशा अशा दिमाखामध्ये आपण साजरा केलेला आहे.
Yes, मस्त. एक नवीन नवीन स्टेट मध्ये.
Yes
लोकांच्या आठवणीत राहील इतका तो अ, लक्षणीय कार्यक्रम झाला.
yes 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 So असेच नवीन नवीन राज्य आपण अ, पादाक्रांत करूया. चला गोव्यावरून आता दुसरं राज्य कुठलं ते आपण गेस करा. सो कालपासून इकडे खूप पाऊस आहे आणि अ, आत्ता इकडे पाऊस थोडासा कमी झाला आहे, तरीसुद्धा अ, गोव्यामध्ये दोन एअरपोर्ट आहेत. त्यामुळं कुठल्या एअरपोर्टला जायचं हे पर्टिक्युलरली तुम्हाला तुमच्या तिकिटावर बघावं लागेल, त्यानंतर सगळ्यांना सांगावं लागेल. कारण माझ्याबरोबर आलेले पुण्यावरून जे सहकारी होते त्यांची फ्लाईट दुसऱ्या म्हणजे मनोहर पर्रीकर एअरपोर्ट, ज्याला मोपा असं म्हणतात, तिकडून होती. आणि आतासुद्धा खूप पाऊस सुरुवात झाली आहे, तुम्ही बघताय. काल आणि आज गोव्यामध्ये खूप पाऊस आहे. इकडे ओला उबर अ, ला बॅन आहे. इथलं एक टॅक्सी ॲप आहे, ते सुद्धा बॅन आहे. पण इथल्या ज्या टॅक्सी चालकांची संघटना आहे त्या त्यांचं अ, सरकारबरोबर अ, म्हणजे निगोसिएशन चालू आहे, वाद चालू आहे की आम्हाला लोकल लोकांना इकडे टॅक्सी चालवू द्या. ॲप बेस जर लोकं आली तर ती बाहेरची लोकं इकडे जास्त, सो लोकल लोकांना इकडे बिझनेस करू द्या. सो एका अर्थाने बरोबर आहे, पण ते रेट जर ठेवून घेतले आणि व्यवस्थित जर सुविधा येणाऱ्या पर्यटकांना जर मिळाली तर पर्यटकांना काहीसुद्धा चालेल. सो अशा प्रकारे आम्ही, तुम्ही बघताय वायरचा ब्रिज आहे आणि एअरपोर्टला निघालो आहोत. सो कार्यक्रम इकडचा खूप छान झाला. काल देवदर्शन पावसात सुद्धा छान झालं. इथला कार्यक्रम म्हणजे गोव्यामध्ये सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचा चॅप्टर आपण फॉर्म केलेला आहे. सो म मुख्यमंत्री येणार होते, पण ते आयत्या वेळेस दिल्लीला असल्यामुळे येऊ नाही शकले, पण त्यांनी संदेश पाठवला, तोही आपण आपल्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. अशा प्रकारे आपण आता गोव्यावरून पुण्याकडे निघालो आहोत. त्यासाठी एअरपोर्टला निघालो आहोत. एअरपोर्टचा रस्तासुद्धा खूप छान आहे, समुद्र आहे आजूबाजूला. खूप सारं फिरता आलं नाही इकडे देवदर्शन सोडलं तर, पण गोव्याच्या वाईब्ज आपल्याला जाणवल्या. आता तसा तसाही पावसाळा असल्यामुळे थोडासा ऑफ सीझन आहे, पण गोव्याला पुन्हा सगळ्या फॅमिलीसोबत लवकरच येऊ अशा असं आश्वासन देऊन आपण आता एअरपोर्टला जाऊ आणि आपण निघूया आपल्या पुण्याला. सो एअरपोर्टला उतरलो आहोत, अजूनही पाऊस सुरूच आहे. सो चला जाऊया एअरपोर्टमध्ये आतमध्ये आणि करूया सगळ्या प्रोसिजर पूर्ण. Goa airport ला पोहोचलेलो आहे. चला आतमध्ये जाऊया. डीजी यात्रामुळे पटकन होईल, आपलं एकच फ्लाईट आहे, तर जाऊ नेहमीप्रमाणे बोर्डिंग पास घेऊ, बाकी सगळ्या गोष्टी करूया आणि भेटू. गोव्याचं हे हे एअरपोर्टसुद्धा लष्करी एअरपोर्ट असल्यामुळे इथे फोटो काढू नको काढू, कारण इन्स्ट्रक्शन असतात की इथे फोटो काढायचे नाही, तरीसुद्धा व्हिडिओ काढलेला आहे. छान तोफ ठेवलेली आहे, त्याच्या समोर फोटो काढण्याचा मोह मला काही आवरला नाही आहे, त्यामुळे मी एक सेल्फी घेतला. आतमध्ये आलो आहे, आता बॅग ड्रॉप करूया, बोर्डिंग पास घेऊया. So bag drop IndiGo Pune. So boarding pass घेतलेला आहे, मिळालेला आहे. आता मस्तपैकी वाट बघूया आणि सिक्युरिटी चेक करूया. मस्तपैकी फ्लाय टू पुणे. आता बोर्डिंगसाठी बसलो आहे. गेट नंबर एफ आहे. सो अजून तासभर तरी आहे निवांत.
बोर्ड करूया Goa टू. आत बोर्डिंग सुरू झालेलं आहे. आपण आतमध्ये निघालो आहोत goa airport ला. आता जाऊया पुण्याला आपल्या आणि उद्या परत निघायचं आहे दुबईसाठी. सो आज जायचं, बॅग भरायची आणि उद्या पंधरा ऑगस्ट आपला स्वतंत्र दिवस आहे, त्या दिवशीच आपण भारतामधून रात्री जाणार आहोत दुबईला. Let's Pune. So पुण्यामध्ये पोचलो आहे. आता उतरूया, खाली जाऊया, बॅग घेऊया, एरोमॉलला जाऊन काहीतरी खाऊ आणि मग जाऊ घरी. तर पुण्यात पोचलेलो आहे. पुण्यात मस्तपैकी ऊन पडलेलं आहे आणि आपण गोव्यात बघितलं, गोव्यात खूप पाऊस होता. तर चला जाऊया बाहेर, एरो मॉलला जाऊया, काहीतरी खाऊया आणि आपली कॅब आलेली आहे, कॅबनं भुर्रकन घरी. त्यामध्ये आपण पुणे एअरपोर्टला पोचलेलो आहे. चला तर मस्तपैकी जाऊया. उद्या परत रात्री इकडे यायचं आहे दुबईसाठी. सो बघूया गाडी एरो मॉलला जाण्यासाठी. सो इथून एरो मॉल जो आहे, जिथून आपली पिकअप टॅक्सी येणार आहे, तिथंपर्यंत जायला ही बस आहे. या बसमध्ये बसलो आहोत आणि आता जाऊया एरो मॉलपर्यंत या बसने. एरो मॉलला आलेलो आहे. इथं काहीतरी खायचं आहे आपल्याला. सो बघूया काय सुटेबल मिळते खायला, ते खाऊया, कॅबमध्ये बसूया आणि बरं.
हल्दीराममध्ये आलो आहे आणि राजमा राईस ऑर्डर केलेला आहे. सो खाऊया राजमा राईस आणि पळूया. सो कॅबमध्ये बसलेलो आहे आणि निघालेलो आहे घरी. सो punyacha suhas अजून एक प्रवास तुम्हाला जर आवडला असेल तर माझा चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.